श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे shubhangi Swami bhakti या माझ्या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांचे सत्य अनुभव आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये ऐकत असतो आणि त्याचबरोबर काही ना काही शिकायला भेटत असतं की स्वामींची सेवा केल्यानंतर काय मिळतं किंवा स्वामींची सेवा केल्यानंतर काय काय त्रास सहन करावा लागतो या देखील गोष्टी आपणा सर्वांना माहीत होत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती जो कोणी भक्त मनापासून करत असतो त्या भक्ताची कोणतीही भक्ती वाया जात नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, मनापासून केलेली भक्ती श्री स्वामी समर्थांपर्यंत नक्कीच पोहोचत असते. परंतु फरक मात्र एवढाच असतो की स्वामींची भक्ती केल्यानंतर काहींची भक्ती ही स्वामींपर्यंत लवकर पोहोचते तर काहींची भक्ती ही स्वामींपर्यंत पोहोचायला उशीर लागत असतो. म्हणजे फरक मात्र एवढाच असतो की स्वामींची भक्ती केल्यानंतर काही लोकांना, काही भक्तांना स्वामींचे अनुभव पटकन येतात, स्वामींची प्रचिती येते, तर काहींना स्वामींची प्रचिती यायला काही उशीर लागत असतो. परंतु काही लोकांना असं असतं की काही लोक विश्वास ठेवतात आणि स्वामींवर असीम विश्वास ठेवून स्वामींची भक्ती सदैव चालू ठेवत असतात, तर अशा लोकांना एक ना एक दिवस नक्कीच प्रचितीही येत असते. त्याचबरोबर स्वामींचा सत्य अनुभव देखील त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये पाहायला मिळत असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, जी लोक स्वार्थापोटी स्वामींची भक्ती करतात, कारण एखादी गोष्ट हवी आहे, कारण स्वामींची भक्ती जो भक्त करतो त्यावेळेस त्या भक्ताच्या आयुष्यामधील सर्व अडचणी दूर होतात. म्हणजे स्वार्थापाठी एखादी गोष्ट आपल्याला हवी आहे आणि त्यासाठी जर एखादा भक्त भक्ती करत असेल तर मात्र त्या भक्ताला खूप परीक्षा द्यावी लागत असते आणि त्याच्या आयुष्यातून ज्या वेळेस त्याची परीक्षा संपते तर तो परीक्षेचा टाइम असतो, त्या परीक्षेच्या टायमिंगमध्ये जर काहींची परीक्षा ही काही काळापुरतीच असते तर काहींची परीक्षा ही खूप काही काळापर्यंत असते. तर फरक एवढा असतो की काहींची परीक्षा पूर्ण झाल्यानंतरच त्यांना स्वामींचा अनुभव हा पाहायला मिळत असतो. आणि त्याचबरोबर आप-, आपल्या आयुष्यामध्ये काही भोग असतात आणि ज्या वेळेस ते भोग संपतात, भोग भोगून संपतात, त्यावेळेस मात्र स्वामींचे अनुभव यायला सुरुवात होत असते. परंतु जो कोणी भक्त निशंक मनाने मनामध्ये कोणत्याही प्रकारचा स्वार्थ न येता स्वामींची भक्ती करत असतो त्याला मात्र स्वामींचे अनुभव हे नक्कीच येत असतात.
मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा एक सत्य अनुभव घेऊन आलेले आहे. तर हा अनुभव श्री स्वामी समर्थांची तुम्ही कोणतीही सेवा करा, कोणतीही म्हणजे काहींना स्वामींचं नामस्मरण करायला आवडतं, तर काहींना स्वामींचा तारक मंत्र आवडतो, तर काही लोक अशी सुद्धा आहेत की ते संपूर्ण स्वामींची सेवा करत असतात, म्हणजे नामस्मरण पण करत असतात, तारक मंत्राचा तारक मंत्र पण जप करत असतात, त्याचबरोबर श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचा देखील पठण करत असतात आणि नित्य सेवा दररोज करत असतात. अशा पद्धतीने काही लोक भरपूर सेवा करणारी देखील आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामींची भक्ती कधीही केलेली वाया जात नाही. जर तुम्ही एकदा तरी दिवसातून श्री स्वामी समर्थ एखाद्याला म्हणत असाल तर ती देखील तुमच्या पुण्याच्या बँक बॅलन्समध्ये साठत जात असते. कधीही तुम्ही केलेली भक्ती वाया जात नाही. तुमच्या दिवसभरामध्ये जेवढं तुम्ही स्वामींचं नाव घ्याल, श्री स्वामी समर्थ म्हणाल, तेवढं तुमचं पुण्याच्या बँक बॅलन्समध्ये साठत जातं. आणि महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थ असे आहेत की ती कोणाचंही ऋण ठेवत नाहीत. ते ज्यावेळेस एखादा भक्त स्वामींचं मनापासून नाव घेतो, स्वामींचं नामस्मरण करतो, तर त्या भक्ताला त्याचं स-, जे त्यांनी स्वामींची सेवा केलेली आहे, वेळ आल्यानंतर ती सेवा केलेल्याचं भाग्य त्याच्या आयुष्यामध्ये स्वामी ही परतफेड करत असतात. कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन त्याला मदत करत असतात, त्याच्या अडचणी दूर करत असतात. काही ना काही काही ना काही करून स्वामी त्याने केलेल्या भक्तीची परतफेड ही नक्कीच करत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांनी असा कोणताही भक्त नाही की त्याने स्वामींची सेवा केली, मनापासून सेवा केली आणि त्याला स्वामींनी अनुभव दिलेला नाही, असा कोणताही भक्त नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, फरक मात्र एवढाच असतो की काहींना स्वामींनी दिलेला अनुभव समजत असतो, तर काहींनी स्वामींनी दिलेली प्रचिती समजत नाही. परंतु कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये स्वामी त्या भक्ताची सेवा किंवा त्याने केलेली भक्ती ही स्वीकार करतच असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांचा आज मी जो तुम्हाला सत्य अनुभव सांगणार आहे तो कदाचित प्रत्येक मुलीच्या आयुष्यामध्ये घडलेला असेल. म्हणजे काही मुली अशा देखील असतात की त्यांच्या आयुष्यामध्ये खूप त्रास सहन करावा लागत असतो. तर आजचा हा अनुभव या ताईंचा आहे. तर या ताईंच्या आयुष्यामध्ये देखील लग्न झाल्यानंतर खूप त्रास सहन करावा लागतो. म्हणजेच जसं एका स्त्रीचं आयुष्य असतं की जसं आईवडिलांच्या घरी वेगळं आयुष्य असतं आणि लग्न झाल्यानंतर सासू सासरे नवऱ्याच्या घरी वेगळं आयुष्य जीवन जगावं लागतं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच आमची आजी म्हणायची की मुलीचं नशीब हे चांगलं असावं. काय माहीत कशी जी नवऱ्याकडील लोक आहेत ते भेटतील ते मुलीच्या नशिबावर अवलंबून असतं. प्रत्येक मुलीच्या नशिबानुसारच तिला तिचं सासर हे भेटत असतं. आणि नेमकं याच पद्धतीने या ताईंच्या आयुष्यामध्ये देखील त्या ताईंचं जे नवऱ्याकडील म्हणजे त्यांचं सासर जे मिळालं होतं ते खूपच तापट आणि कडक स्वभावाचं सासर मिळालेलं होतं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, चला तर या ताईंचा अनुभव आपण ताईंच्या शब्दामध्ये ऐकूया. मित्र आणि मैत्रिणींनो, तर त्या ताई सांगायला सुरुवात करतात की नमस्कार, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि मला माझा अनुभव सांगण्याची इथे संधी मिळाली त्याबद्दल मी तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. आणि जर या ताईंच्या आयुष्यामध्ये ताई स्वतःच्या आयुष्यामध्ये सांगतात की त्यांच्या आयुष्यामध्ये पूर्वी वडिलांच्या घरी त्यांचे खूप सुखाचे दिवस होते, खूप आनंदामध्ये त्यांचे दिवस गेले. परंतु ज्यावेळेस त्यांचं लग्न ठरलं आणि त्यानंतर त्यांचं लग्न देखील झालं. लग्न झाल्यानंतर सासरची लोक अशी मिळाली की ते कडक स्वभावाची होती. म्हणजे कडक असा स्वभाव होता की म्हणजे ते संशयी रूपाची होती असे नाही, तर त्यांचा कडक स्वभाव असा होता की मी म्हणेल तीच खरे, बाकी जे हवं आहे ते तेथेच हवं आहे, लगेच त्यामध्ये कोणत्याही प्रकारची काहीही बोलायचं नाही, जे जिथे हवं आहे तिथे लगेचच पोहोच झालं पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीचा कडक स्वभाव होता. आणि त्याचबरोबर त्या ताईंचा म्हणजे त्यांच्या सासू सासरे किंवा मिस्टर म्हणजे असं सांगतात की त्या आमच्या घरामध्ये सर्व देव म्हणजे जे कुलदैवत आहेत, ग्रामदैवत आहेत, म्हणजे त्या देवांची सेवा केली जायची. परंतु त्या घरी श्री स्वामी समर्थ हे त्या घरामध्ये कोठेच किंवा त्यांचं नावही घेतलं जात नव्हतं. आणि त्याचबरोबर स्वामी हे त्या घरामध्ये कुठे लांब लांबपर्यंत देखील नव्हते. कारण त्या घरातील लोकांचे असं मत होतं की जे घरामध्ये देव आहे त्यांची सेवा करा, काय करायचंय दुसऱ्या देवांची सेवा करून, आपले जे कुलदैवत आहेत, आपली कुलदेवी आहे, आपले ग्रामदैवत आहेत, आपले जे काही देवी देवता आहेत त्यांची सेवा करा, स्वामींची सेवा करून काहीही फायदा नाही. आणि त्याचबरोबर असं मत होतं की स्वामी हे खूप कडक आहेत, त्यामुळे स्वामींची सेवा आपण करू शकत नाही, स्वामींची सेवा जर करायची असेल तर ते खूपच अवघड आहे. आणि त्याचबरोबर आपण खाणारे पिणारे लोक आहोत, म्हणजे मांसाहार करणारे लोक आहोत, मग असं मांसाहार करणाऱ्या लोकांनी कधीच स्वामींची सेवा करू नये असं एक त्यांचं वैयक्तिक मत होतं. म्हणजे घरामध्ये सर्वांचंच एकच मत होतं की जिथे मांसाहार केला जातो तिथे स्वामींची सेवा अजिबात नाही, त्यांचं नावही घ्यायचं नाही, एवढं म्हणजे एक असं एक त्यांचं वैयक्तिक मत होतं. आणि त्याबरोबरच माझ्या घरी आई वडील देखील स्वामींची सेवा करत होते, त्यामुळे मला असं वाटायचं की स्वामींची सेवा करावी, घरामध्ये गेल्यानंतर आपण देखील स्वामींची सेवा करावी. आणि त्यानंतर तिथे आल्यानंतर असं समजलं की स्वामींची सेवा इथे अजिबात सुद्धा चालत नाही. परंतु घरामध्ये अशी परिस्थिती होती की एक शब्द सुद्धा तोंडातून काढायचा नाही. जे काही ते बोलतील त्याबरोबर होकारार्थी मान हलवायची किंवा एखादं काम सांगितलं तर हो किंवा नाही, अशा पद्धतीची परिस्थिती होती. आणि माझा स्वतःचा स्वभाव असा होता की जे काही आपल्या आयुष्यामध्ये जे काही मांडलेलं आहे ते गप गुणानं सोसत राहायचं आणि आलेला ढकल आलेला दिवस ढकलत राहायचा, अशा पद्धतीचा माझा स्वभाव होता. त्यामुळे मी काहीही करू शकत नव्हते, कारण जे काही होतं ते समोरच होतं. आमच्या घरामध्ये जे काही आई किंवा जे म्हणजे सासू किंवा सासरे मिस्टर म्हणतील तेच सत्य होतं. म्हणजे कोणत्याही प्रकारची ती वाईट लोकं नव्हती, परंतु त्यांचा स्वभाव असा होता की जे काही मी म्हणत आहे तेच फक्त बरोबर आहे. आणि त्याचबरोबर मिस्टरांचा स्वभाव तर असा होता की त्यांना जागची जागेवर सर्व काही लागायचं. जी वस्तू जिथे आहे तिथेच ठेवली पाहिजे, जो टायमिंग आहे त्या टायमिंगला सर्व काही झालं पाहिजे, अशा पद्धतीचा स्वभाव होता. कोणत्याही प्रकारे काहीही ते समजून घ्यायला तयार नव्हते. त्याचबरोबर आपलं लग्न झालं आहे, आपली पत्नी आहे, आपलं देखील आपल्या पत्नीप्रती काहीतरी कर्तव्य आहे, ते देखील त्याबद्दल देखील काहीही नाही. म्हणजे कोणत्याही प्रकारच्या माझ्याबद्दल कोणत्याही प्रकारच्या भावना नव्हत्या. आणि त्याचबरोबर मी खाते पिते, कशी जगते, मला काय वाटतंय, माझ्या आयुष्यामध्ये माझ्या काय आवडी आहेत, काय निवडी आहेत, याचा कोणालाही काहीही घेणं देणं नव्हतं. त्यामुळे घरामध्ये आपण असल्याचं अस्तित्व फक्त कामापुरतंच होतं. आणि त्याचबरोबर सकाळी लवकर उठायचं, घर स्वच्छ करायचं, प्रत्येकाला टायमिंगला टाइम टू टाइम डबा, नाश्ता सर्व काही पोहोच करायचं, एवढंच असं दररोजचं काम होतं. आणि असं करत करत एक वर्ष होऊन गेले. आणि एक वर्ष असं एवढ्या घाई गडबडीमध्ये निघून गेलं की त्यानंतर मी सर्व काही विसरून गेले. आणि त्यानंतर एके दिवशी असंच आयुष्यामध्ये अं, दुसऱ्या वर्षी काही असं झालं की अं, माझ्याकडे माझा लहानसा असा छोटासा मोबाईल होता आणि त्या मोबाईलमध्ये अं, मी स्वामींविषयी ऐकलं तर त्यावेळेस मला समजलं की स्वामी हे खूपच जागृत आहेत, कोणत्याही अडचणीमध्ये सहज धावून येतात. जर कोणतीही भक्ती स्वामींची मनापासून केली तर स्वामी त्या भक्तावरती प्रसन्न होतात. परंतु आता माझ्या मनामध्ये आस निर्माण झाली की आपण देखील स्वामींची भक्ती करावी, जेणेकरून आयुष्यामध्ये थोडा तरी बदल होईल की आपण आहे, बाकीच्यांना राहिलं पण मिस्टरांना तरी आपली थोडी तरी किंमत समजावी की आपण देखील त्यांच्या आयुष्यामध्ये खूप महत्वाचे आहोत. तर त्यासाठी स्वामींची सेवा करायचं ठरवलं. परंतु आता स्वामींची सेवा करायची तर करायची कशी? आणि त्याचबरोबर घरामध्ये स्वामींची मूर्ती नाही, स्वामींचा फोटो नाही, काहीही नाही. त्याचबरोबर घरामध्ये अशी परिस्थिती आहे की दुसरा देव कोणताही घरामध्ये आणायचा नाही, जे घरामध्ये देव आहे त्यांचीच पाहिजे एवढी सेवा करायची, अशा पद्धतीच्या घरामध्ये मत होती. त्यामुळे एवढं धाडस सुद्धा होत नव्हतं की एखादी गोष्ट आपण स्वतःहून बोलावं. म्हणजे प्रत्येक गोष्ट त्यांच्या म्हणण्यानुसार, आपलं काहीही नाही. आणि आपलं म्हणजे आपल्याला ज्यावेळेस वाटेल की भूक लागली आहे आपण जेवण करून घ्यायचं, म्हणजे असं कोणत्याही प्रकारची एकरूपता नव्हती की आपण त्यांच्या घरातील एक हिस्सा आहोत, अशा प्र-, पद्धतीचं कोणतीही भावना नव्हती त्यांच्या मनामध्ये. आणि आपलं जसं आहे आणि माझं कसं होतं की जो दिवस आलेला आहे तो ढकलत राहायचा. आणि त्यानंतर स्वामींची सेवा करून पाहावं म्हटलं की काहीतरी नक्कीच फरक पडेल. आणि यामध्ये सहा महिने निघून गेले, परंतु आता स्वामींची सेवा करायची तर करायची कशी? आणि त्यानंतर जो माझा लहानसा मोबाईल होता त्याच्यावरती मी स्वामींच्या सेवा, प्रभावी सेवेविषयी म्हणजे शोधायला सुरुवात केली. तर त्यावेळेस स्वामींची सर्वात प्रभावी सेवा हा मला तारक मंत्र, तारक मंत्राच्या पाण्याचे खूप चमत्काराचे अनुभव मी ऐकले. आणि त्यावेळेस ठरवलं की आपण देखील श्री स्वामी समर्थांच्या तारक मंत्राच्या पाण्याचा चमत्कार करून पाहावा. आता स्वामी समर्थांचं तारक मंत्राचं पाणी तर बनवायचं आहे, परंतु आता ते बनवायचं कधी? तर सकाळची घरातील कामे, संध्याकाळी घरातील कामे, म्हणजे मग मी नंतर ठरवलं की आपल्याला वेळ हा दिवसभरामध्ये फक्त दुपारी ज्या वेळेस दुपारचा नाश्ता जेवण वगैरे होईल त्यावेळेस पंधरा वीस मिनिटे किंवा जास्तीत जास्त अर्धा तास आपल्याला वेळ भेटत असतो. तर त्यावेळेस जर आपण तारक मंत्राचं पाणी आपल्या रूममध्ये जाऊन केलं तर याने काही फरक पडतोय का, हे करून पाहूया, असा मनामध्ये एक उत्साह निर्माण झाला. आणि त्यानंतर असं ठरवलं, ठरवल्याप्रमाणे की दररोज सकाळची मी पटपट कामे आवरायला सुरुवात केली आणि दुपारचं जेवण वगैरे झाल्यानंतर मी माझ्या रूममध्ये गेले आणि रूममध्ये गेल्यानंतर जाताना एक पाण्याचा तांब्या घेऊन गेले आणि तिथे गेल्यानंतर स्वामींना मोबाईलमध्ये डोळं भरून पाहिलं, एवढं पाहिलं की मी डोळे बंद केल्यानंतर मला स्वामी दिसू लागले. आणि त्यानंतर मी पाणी तारक मंत्राचं पाणी बनवायला सुरुवात केली. मग स्वामींचं तारक मंत्र अगोदर मी पाठ करून घेतला आणि पाठ केल्यानंतर मी तारक मंत्राचं पाणी बनवायला सुरुवात केली आणि तारक मंत्राचं पाणी अकरा वेळा तारक मंत्र म्हणून पाणी बनवून ठेवलं. परंतु आता हे पाणी घरामध्ये सर्वांना द्यायचं कसं?
आता हा मात्र खूप मोठा प्रश्न होता. आता तसा विचार केला की मी जरी माझ्या रूममधून तांब्यामधून पाणी घेऊन गेले आहे आणि सासूला प्यायला दिलं आहे तर सासूच्या मनामध्ये हजारो प्रश्न निर्माण होतील की ही बाई कुठून तिच्या बेडरूममधून पाणी घेऊन येते आणि मला प्यायला देते, म्हणजे असं मनामध्ये. आणि त्याबरोबरच शंका काहीही नको, त्याबरोबरच ते अशी लोकं आहेत की त्यांचं सर्व काही खरं असतं, त्यामुळे ही रिस्क घ्यायला मी नको म्हटलं, कारण पुन्हा काहीतरी आपल्यालाच त्रास होईल. मग यावर नंतर असा मनामध्ये विचार आला की जर आपण तारक मंत्राचं पाणी जो आपण पिण्यासाठी जे भांडं वापरतो आहे म्हणजे मडका वगैरे, तर त्याच्यामध्ये ओतलं तर. परंतु असं होत होतं की असा देखील एक क्षण विचार आला की आपण तारक मंत्राचं पाणी आपण मडक्यामध्ये ओतूया म्हणजे सर्वच जण पितील. परंतु नंतर असं लक्षात आलं की आपण दररोज मडका स्वच्छ करत असतो आणि त्यावेळेस जर मडका स्वच्छ केल्यानंतर ते मडक्यातील पाणी हे धुतलं जायचं, म्हणजे दररोज मडका धुतला जायचा, तर त्यावेळेस स्वामींचं तारक मंत्राचं जे पाणी आहे ते सांडलं जाईल, मग हे काहीतरी विपरीतच घडेल. त्यावेळेस मी असा विचार केला की मग आपण अगोदर सर्वात अगोदर तारक मंत्राचं पाणी किती चमत्कार करू शकतं हे पाहण्यासाठी सर्वात प्रथम संध्याकाळी झोपताना दररोज आपण तांब्या तर भरून घेऊन येतच असतो. मग त्यावेळेस मी विचार केला की आपण संध्याकाळी झोपताना जे पाणी पिण्या पिण्यासाठी घेऊन येत असतो तर दुपारी जे तारक मंत्राचं जे पाणी बनवलेलं आहे ते आपण इथे संध्याकाळी आपल्या बेडरूममध्ये घेऊन यायचं आणि सर्वात प्रथम मिस्टरांना प्यायला द्यायचं. म्हणजे ते मिस्टर संध्याकाळी जेवण वगैरे केल्यानंतर तेच एकटे पाणी प्यायचे. मला काही संध्याकाळी पाणी प्यायची सवय नव्हती, त्यामुळे ते पाणी मिस्टर पितील आणि त्यानंतर त्यांच्यावर काही फरक पडतोय का हे सर्वात प्रथम पाहण्याची इच्छा माझ्या मनामध्ये जागृत झाली. आणि त्यानंतर ठरवल्याप्रमाणे मी दररोज श्री स्वामी समर्थांचा अकरा वेळा तारक मंत्र त्या पिण्याच्या तांब्यावरती हात ठेवून म्हणू लागले आणि त्यानंतर स्वामींच्या तारक मंत्राचं पाणी दररोज बनवून माझ्या बेडरूममध्ये ठेवू लागले. आणि त्यानंतर पाच सहा दिवस जवळजवळ होत आले होते आणि त्यानंतर असं होऊ लागलं होतं, म्हणजे चार दिवसानंतरच होऊ लागलं होतं की ज्यावेळेस मी तारक मंत्र म्हणायला सुरुवात करायचे त्यावेळेस आपोआपच डोळ्यातून पाणी येऊ लागलं, म्हणजे मनामध्ये नसताना सुद्धा आपोआपच रडू येऊ लागलं. आणि त्यावेळेस मला असं वाटायचं की ज्यावेळेस आपण एवढं तारक मंत्राचं पाणी बनवत आहोत आणि त्यानंतर असं रडू येतंय म्हणजे यातून कुठेतरी त्या पाण्यामध्ये निगेटिव्हिटी निर्माण होईल. आणि त्यासाठी माझ्या मनामध्ये असं खंत यायची की आपण नको रडायला, परंतु ज्यावेळेस स्वामींचा तारक मंत्र म्हणायला सुरुवात करायची त्यावेळेस आपोआपच डोळ्यातून पाणी यायचं. म्हणजे असं तारक मंत्राची जादू की किता तारक मंत्राच्या शब्दामध्ये एवढा मनातील भावना होत्या की ज्या वेळेस नको डगमगू म्हटलं की मला खूप आतून वाईट वाटायचं. आणि अशक्य हे शक्य करतील स्वामी ज्या वेळेस म्हणतील त्यावेळेस मनामध्ये एक वेगळाच विश्वास वाटायचा. आणि परंतु ज्यावेळेस स्वामींच्या तारक मंत्र म्हणत असताना त्यातील भावना, मनातील भावना व्यक्त व्हायच्या, त्यावेळेस असं व्हायचं की सासू काय बोलली आहे, मिस्टर काय बोलले आहेत, घरातील कोण कोण काय बोलले आहेत, या भावना सर्व काही अशा बाहेर यायच्या आणि आपोआपच डोळ्यातून पाणी यायचं. असं दररोज होऊ लागलं. आणि त्यानंतर खूप खूप वाईट वाटायचं. तारक मंत्र म्हणताना खूप रडू यायचं मनामध्ये नसताना सुद्धा की आपली या घरामध्ये कोणत्याच प्रकारची किंमत नाही असं मनामध्ये खूप प्रश्न निर्माण व्हायचे. आणि त्यानंतर खूप रडू यायचं. आणि त्यानंतर सहाव्या ते सातव्याच दिवशी म्हणजे सात ते सहा ते सात दिवस झाले असतील की मिस्टर तारक मंत्राचं दररोज पाणी पिऊ लागले होते. आणि त्यानंतर एके दिवशी असं झालं की माझ्या मिस्टरांनी अचानकच मला विचारलं की तू जेवलीस का? त्यानंतर मी त्यांना सांगितलं की हो मी जेवले. आज जो मिस्टर मला विचारला आहे ज्या मिस्टरांनी की तू जेवलीस का, जवळजवळ दोन वर्ष झाले, दोन वर्षामध्ये मिस्टरांनी मला एकदा सुद्धा विचारलं नाही की तू जिवंत आहेस की मेली आहेस. आणि तेच मिस्टर आज मला विचारत आहेत की तू जेवलीस का. आणि त्यानंतर मला असं वाटलं की स्वामींच्या जे तारक मंत्राचं आपण पाणी बनवलं होतं त्याचा काही ना काही कुठेतरी थोडा ना थोडा तरी फरक दिसून येत आहे. आणि त्यानंतर माझ्या लक्षात आलं की आज दोन वर्षातून एकदा माझ्या मिस्टरांनी मला विचारलं की तू जेवलीस का, त्यावेळेस मला खूप आनंद झाला. आणि त्यावेळेस मला असं वाटलं की तारक मंत्राच्या पाण्यामुळेच मला आज माझ्या मिस्टरांनी विचारलं, म्हणजे काही का होईना पण माझी थोडीफार का होईना परंतु विचारपूस केली. जो मिस जे मिस्टर दोन वर्ष मी त्यांच्या बरोबर राहिले परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारचं मला काहीही विचार नाही किंवा एका शब्दानेही माझ्या बरोबर की तू कशी आहेस, तू बरी आहेस का, तू जिवंत आहेस का, कशी जगती आहेस याबद्दल कधीच नाही. परंतु तेच मिस्टर आज मला विचारत आहेत की तू जेवलीस का. आणि त्यानंतर त्या दिवसापासून दररोज त्यांना माझी काळजी वाटू लागली आणि त्यानंतर ते दररोज मला विचारू लागले की तू जेवलीस का, तू माझ्याबरोबर जेवायला चल. आणि त्यानंतर दोन तीन दिवस गेल्यानंतर त्याच मिस्टरांनी एके दिवशी कॅडबरी घेऊन आले. त्यांना कसे काय कोणास ठाऊक माहिती, परंतु मला कॅडबरी खूप आवडते हे त्यांना माहीत झाले. आणि त्यानंतर ते दररोज माझ्यासाठी कॅडबरी घेऊन येऊ लागले. आणि जर कदाचित एका दिवशी नाहीच लक्षात राहिलं तर ते माझ्यासाठी चॉकलेट घेऊन यायला सुरुवात झाली. म्हणजे तिथून पुढे भावना आणि मी माझं त्यांच्या आयुष्यामध्ये काय किंमत आहे किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये मी किती महत्त्वाचे आहे हे फक्त आणि फक्त स्वामींच्या श्री स्वामी श्री स्वामींच्या तारक मंत्राच्या पाण्यामुळे शक्य झालं. आणि तेव्हा त्या तारक मंत्राच्या पाण्याच्या चमत्कारामुळे आज माझे मिस्टर माझी खूप माझ्यावर खूप प्रेम करतात, माझी खूप काळजी घेतात आणि मा मी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचे आहे हे त्यांना फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थांच्या तारक मंत्राच्या पाण्यामुळे समजून आलेले आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, अशा खूप काही स्त्रिया असतात की त्या त्यांना त्यांच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं सुख किंवा कोणत्याही प्रकारची आपुलकी मिळत नाही. म्हणजे एका स्त्रीचं लग्न होऊन गेल्यानंतर तिला आशा फक्त एवढीच असते की आपल्या सासरच्या लोकांनी आपल्याशी प्रेमाने वागावं, आपल्यावर प्रेम करावं आणि त्याचबरोबर आपण देखील त्यांच्या घरातील एक महत्त्वाचा एक मेंबर आहे हे देखील त्यांनी आपल्याशी अशा पद्धतीने वागावं असे एक प्रत्येक मुलीची इच्छा असते. म्हणजे जसा त्यांना स्वतःचा स्वाभिमान असतो तसा प्रत्येकाला स्वाभिमान असतो, परंतु ते आपल्या घरी आलेली एक मुलगी आपल्या घरातील आपल्या घरी देखील एखादी मुलगी मुलीसारखीच आहे, म्हणजे आपल्या स्वतःच्या मुलीसारखी आहे असं काही घरामध्ये मानलं जात नाही. तर घरामध्ये आलेली सून ही एक नोकराणी आहे, तिला कोणत्याही प्रकारच्या भावना नाहीत, अशा देखील काही घरामध्ये काही लोकांच्या भावना असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, त्या ताईंना फक्त आणि फक्त स्वामींचा स्वामींचा आशीर्वाद मिळाला आणि त्याचबरोबर स्त्री स्वामींच्या तारक मंत्राच्या पाण्यामुळे त्या ताईंच्या आयुष्यामध्ये प्रेमाचे दिवस आले, आनंदाचे दिवस आले आणि त्यांचे मिस्टर तिच्यावरती प्रेम करू लागले. आणि त्यानंतर त्या ताईंना त्यांच्या आयुष्यामध्ये दुसरं काहीच नको होतं की फक्त आणि फक्त त्यांना असं वाटत होतं की या घरामध्ये मी देखील काहीतरी महत्त्वाचे आहे आणि हे देखील प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये माझं देखील काहीतरी महत्त्व आहे. आणि हेच त्या ताईंना फक्त आणि फक्त स्वामींकडून आशा होती की स्वामींनी सर्वांना घरात माझी किंमत दाखवावी. मित्र आणि मैत्रिणींनो, आणि त्यानंतर त्या ताईंची किंमत त्या घरामध्ये समजू लागले आणि घरामध्येच ताई ताईंवर एवढा आता तिचे मिस्टर प्रेम करू लागले, ताईंची प्रत्येक आवड निवड त्यांना माहिती होऊ लागली आणि त्यानंतर ते देखील त्या ताईंच्या आवडीनिवडी सर्व काहींची काळजी घेऊ लागले. तर अशा पद्धतीने जो कोणी भक्त श्री स्वामी समर्थांची मनापासून भक्ती करतो ती भक्ती कधीही वाया जात नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, त्या ताईंनी स्वामींची सेवा करायला सुरुवात केली. अकरा वेळा स्वामींचा तारक मंत्र म्हणाले आणि त्यानंतर त्या ताईंना स्वामींनी लगेचच चमत्कार दावला. कारण त्या ताईंनी अख्खे दोन वर्ष दोन वर्ष ताईंनी त्या घरामध्ये खूप त्रास सहन केला होता. कदाचित त्या ताईंचे भोग हे संपत आले असतील, त्यामुळे स्वामींनी त्या ताईंच्या आयुष्यामध्ये चमत्कार दाखवला. मित्र आणि मैत्रिणींनो, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की स्वामी हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चमत्कार दाखवत असतात, परंतु फरक मात्र एवढाच असतो की काहींच्या आयुष्यामध्ये चमत्कार होण्यासाठी वेळ लागत असतो, तर काहींच्या आयुष्यामध्ये पटकन चमत्कार होत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, ताईंच्या आयुष्यामध्ये देखील तिची भोग संपल्यानंतर स्वामींनी एक तिला दिशा दाखवली आणि त्यानंतर ती ताई स्वामींची सेवा करू लागले आणि त्यानंतर त्या ताईंच्या आयुष्यामध्ये तारक मंत्राच्या पाण्याने देखील लवकरात लवकर चमत्कार दावला आणि त्या ताईंच्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस आले. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची सेवा केलेली कधीही वाया जात नाही. तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा असाच एखादा अनुभव आलेला असेल तर तुम्ही देखील माझ्याबरोबर नक्की शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्व तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. आशा करते की तुम्ही देखील श्री स्वामी समर्थांचा जर तुम्हाला अनुभव आलेला असाल तर तुम्ही देखील माझ्याबरोबर तो अनुभव नक्की शेअर कराल. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.
Da da da.